येवला तालुक्याचे उगवते नेतृत्व व तरुणांच्या गळ्यातील बनलेला ताईत असे संबोधले जाणारे सचिन भाऊ आहेर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने तालुक्यातील तरुणांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी येऊन सचिन भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज आमचे प्रिय मित्र सन्मान्य सचिन भाऊ आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अनोखा उपक्रम त्यांचा मित्रपरिवाराने केलेला आहे. तर त्यामध्ये आज जे ट्रॅक्टरच्या ट्राल्या असतात तर बऱ्याच प्रमाणामध्ये त्याला रिफ्लेक्टर नसतात, मागे रेडियम वगैरे काही नसतं. तर सचिन भाऊ मित्रपरिवाराने त्यांच्या मार्गदर्शनाखाली अंदरसूल व डोंगरगाव येथे, येवला येथे ट्राल्यांना मागे रिफ्लेक्टर लावले का जेणेकरून अपघात टळतील असं नियोजन केलं. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान, भव्य रक्तदान शिबिर झालं. साडेतीन चारशे बॅगा कलेक्शन झालं. त्याचबरोबर अनाथ आश्रमात भेट देऊन तेथील अन्न म्हणजे जेवणाचा प्रोग्राम केला. त्याचबरोबर गरीब विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप केली. सचिन भाऊ आहेर म्हटलं तर ते लाखो तरुणांच्या हृदयाचे स्पंदन आहे, ती धडकन आहे. आमचे सचिन भाऊ आहेर यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
आज माझ्या जन्मदिनानिमित्त मित्रपरिवाराने काही निर्णय घेतले होते. त्या निमित्ताने रक्तदान असेल, तारल्यांना रिफ्लेक्टर लावायचं काम असेल, गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप असेल, गुरुकुलला महाप्रसादाचा लाभ असेल, या अशा पद्धतीनं तो उपक्रम साजरा करून या वाढदिवसाच्या निमित्ताने मित्रपरिवाराने हे सगळं साजरं केलं. त्याबद्दल सर्व मित्रपरिवाराचे खूप खूप आभार मानतो आणि असंच प्रेम सर्व मित्रपरिवाराचं राहो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व मित्रपरिवाराला खूप खूप आभार मानतो तुमच्या माध्यमातून. धन्यवाद.
आज या ठिकाणी सचिन भाऊ आहेर यांचा वाढदिवस. खरं तर सांगितलं तर सचिन भाऊंचा म्हणजे एक प्रेरणा म्हणजे सचिन भाऊ सर्वांसाठी अहोरात्र काम करणारे. त्याचप्रमाणे येवला ताल येवला लासलगाव विधानसभेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं कुठं अन्याय अत्याचार झाला असेल तिथं भाऊंचं नक्कीच योगदान आहे. आणि या योगदानात सचिन भाऊ तुम्हाला उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा चरणी असंच तुम्हाला निरोगी आयुष्य व या समाजकार्यासाठी खूप खूप भरभरून प्रेम मिळो आणि हेच या आमच्या सकल मातंग समाजाच्या वतीने किंवा लहुजी वस्ताद तालीम संघाच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुनश्च सचिन भाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सचिन भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.